मित्रांनो नमस्कार. निवेश इन्व्हेस्टमेंट अँड सर्व्हिसेसच्या नव्या कवरा एपिसोडमध्ये मी Nilesh Pawari आपले स्वागत करतो. मी एक फायनान्शियल ॲडवायझर आहे, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे. परवा एक व्यक्ती माझ्याकडे आले आणि मला म्हणाले की सर, मला SIP करायची आहे, पण ती मी कितीची करू? तर मी त्यांना पहिल्यांदा प्रश्न विचारला, पहिल्यांदा तुमचं वय किती आहे? तर त्यांनी मला सांगितलं त्यांचं वय 40 वर्ष. मित्रांनो, हे जे कॅल्क्युलेशन आहे हे सुद्धा तुम्ही तुमच्या वयानुसार केलं तरी पण हरकत नाही. तर 40 वर्ष वय. नंतर मी त्यांना पुढचा प्रश्न विचारला की तुम्हाला रिटायर्ड कधी व्हायचं आहे? तर म्हणाले माझ्या काही जबाबदाऱ्या जास्त आहेत, तर मला रिटायर होण्यासाठी किमान अजून 20 वर्ष तरी लागतील. 20 वर्षानंतर मी रिटायर्ड होईल, म्हणजे काम करायचं बंद होईल. ओके, प्रत्येकजण असंच करतो की काही वर्षानंतर तो काम करायचा बंद होतो, त्यावेळेला आपण रिटायरमेंट म्हणतो. आता त्याला पुढचा प्रश्न विचारला की आजचा तुमचा दर महिन्याचा कुटुंबाचा खर्च किती आहे, कमीत कमी सांगा. तर ते म्हणाले की आता कमीत कमी जर खर्च पकडला तर 20,000 रुपये माझ्या कुटुंबाला दर महिन्याला लागतात. तर मित्रांनो, दर महिन्याला जर 20,000 रुपये लागत असेल आणि हे जर आपण 20 वर्षानंतर पकडले की 20 वर्षानंतर किती पैसे लागतील, तर मित्रांनो एक कॅल्क्युलेटर आहे, इन्फ्लेमेशन कॅल्क्युलेटर, त्याच्यामध्ये जर आपण हे टाकलं तर मित्रांनो आत्ता 20,000 असतील तर 20 वर्षानंतर तीच जे पैसे आहेत हे त्याला 93,200 रुपये लागतील. ओके, तर 93,200 रुपये ही त्याला दर महिना लागणार आणि ते येतील, ऑटोमॅटिकली येतील. ओके, आता 93,200 रुपये जर यायला पाहिजेत आपल्याला दर महिना, तर मित्रांनो किती पैसे असायला हवेत की त्याच्यातून आपल्याला 93,200 रुपये आपण विड्रॉ करू शकतो. तर मित्रांनो 93,000ला आपण जर 150 रुपयाने कॅल्क्युलेट केलं तर 1,39,50,000 रुपये हे आपलं काय होतं आहे, रक्कम तिथे असायला हवी आपल्याकडे. लक्षात आलं? रिटायरमेंटच्या वेळेला म्हणजे त्याचे आपण 8% जर दर महिना आपण त्याची पेन्शन घेतोय तर आपल्याला 93,000 रुपये दर महिना मिळतील. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे तर 1,39,50,000 रुपये हे उभे करायचे आहेत. त्याच्यासाठी दोन पर्याय, SIP आपल्याला करायचे आहे तर दोन पर्याय आहेत. पहिलं म्हणजे काय, तर 9,284 म्हणजे साधारण 9,000 रुपये आपण काय केलं, SIP आपण केली तर मित्रांनो 20 वर्षानंतर याची जी रक्कम आहे ती साधारण 1,39,00,500 एवढी जाईल. ओके, आणि फंड कुठले निवडायचे तर आपल्याला तर स्मॉल कॅप फंड किंवा मिड कॅप फंड किंवा फ्लेक्सी कॅप फंड किंवा मल्टी ॲसेट फंड असे जे फंड आहेत, इक्विटी बेस्ड फंड, हे आपल्याला निवडायचे आहेत, कारण ही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. किंवा जर त्यांना SIP करायची नसेल तर एकाच वेळी काय करायचे आहेत, लमसम अमाऊंट करायची, 8,50,000 रुपये त्या माणसाने काय करायचे आहेत, एक लमसम अमाऊंट एकाच वेळी रक्कम गुंतवायची, तीसुद्धा याच्यापैकी कुठल्याही फंडमध्ये आपण गुंतवणार आहोत. आणि ही गुंतवल्यानंतर 20 वर्षानंतर मित्रांनो त्याच्याकडे 1,39,00,000 रुपये हे असणार आहेत, जमा असणार आणि त्याची तो काय करू शकतो, पेन्शन घेऊ शकतो. तर इतकं सिम्पल कॅल्क्युलेशन आहे. आता तुम्ही म्हणाल की माझी SIP तर चालू आहे, पण मित्रांनो असेल जर चालू तर कितीची चालू आहे?
जर तुमची 5,000ची असेल तर वरचे 4,000 रुपये ही तुम्हाला SIP वाढवली पाहिजे. किंवा जर तुमची SIP 2,000ची असेल तर वरची SIP तुम्ही वाढवा. अजून एक सोपा पर्याय की तुम्ही समजा तुमची 5,000ची काय कुठलीच SIP नाही, सॉरी, कुठलीच SIP नाही, तर तुम्ही काय करू शकता, 9,000ची SIP करण्याच्या ऐवजी तुम्ही 5,000ची SIP करू शकता आणि त्याची दर वर्षाला तुम्ही काय करू शकता, 10% अमाऊंट जरी वाढवत गेलात तरीसुद्धा तुमचे 20 वर्षानंतर 1 कोटी 39 लाख रुपये हे तुमचे जमा होतील. हा सुद्धा एक सोपा पर्याय तुम्हाला म्युच्युअल फंडामध्ये मिळतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे प्लॅनिंग आवडलं असेल तर मला नक्की खाली कमेंट करा आणि जर तुम्हाला ही योजना करायची असेल तर मित्रांनो, माझ्या खाली दिलेल्या मोबाईलवर किंवा याच्यावर संपर्क साधा. व्हॉट्सअपला तुमचं नाव आणि नंबर जरी पाठवला तरी मी किंवा माझी टीम ही तुम्हाला पूर्णच्या पूर्ण मदत करेल हे सगळं करायला. माझी all over Maharashtra, all over India service आहे, निवेश इन्व्हेस्टमेंट अँड सोल्युशन. नमस्कार मित्रांनो, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.